नमस्कार मित्रांनो, Anulom-Vilom Pranayam केल्याने मस्तिष्क एकदम शांत राहते आणि फेफड्याले पूर्ण ऑक्सिजन मिळते, डोळ्याला ऑक्सिजन मिळते, मस्तिष्कले बिन ऑक्सिजन मिळते, शार्प राहते मस्तिष्क. हे बघा, ऑक्सिजनची कमी झाली असेल शरीरामध्ये ती बिन पूर्ण होते. असं सरळ बसायचं आहे मांडी घालून आणि उजवा हात वरी घ्यायचा आहे, डखण्या नाकपुडीवर, उजव्या नाकपुडीवर अंगुठा टेकवायचा आहे आणि डखण्या नाकपुडीनं श्वास आत घ्यायचा आहे. लंबा श्वास आत घ्यायचा आहे आणि उजव्या नाशिकानं श्वास बाहेर सोडायचा आहे. पूर्ण श्वास बाहेर सोडायचा. पुन्हा उजव्या नाशिकानं श्वास आत घ्यायचा आहे आणि डखण्या नाशिकानं श्वास बाहेर सोडायचा आहे. हा झाला एक राऊंड. पुन्हा एक दोन राऊंड असं तुम्ही 5 मिनटं लगातार केलं तर सीट दर्द असेल, डोसकं दुखत असेल तर एकदम थांबून जाते तुमचं डोसकं आणि ताप बी नसेल तुम्हाला तर नॉर्मल होते शरीर, थंडगार शरीर पडते मस्त. असं खुल्या वातावरणात डखण्या नाशिकानं श्वास पहिल्यांदा आत घ्यायचा आणि उजव्या नाशिकानं श्वास बाहेर सोडायचा. पुन्हा उजव्या नाशिकानं श्वास आत घ्यायचा आणि डखण्या नाशिकानं श्वास बाहेर सोडायचा. ज्या नाशिकानं श्वास बाहेर सोडला त्याच नाशिकानं श्वास आत घ्यायचा असते. आणि हा तुम्ही प्राणायाम कधीही करू शकता. जेवण झाल्याच्या अर्ध्या घंट्याच्या नंतर कधीही करू शकता. झोपताना तुम्ही हा प्राणायाम केला अनुलोम विलोम तर झोप खूप चांगली येते. असा सायलेंटमध्ये आरामशीर वजे वजे Anulom-Vilom Pranayam करायचा आहे. झोप बिन खूप चांगली लागते. आणि सायलेंट राहा, सायलेंट राहा. Anulom-Vilom Pranayam. याच्यानंतर तुम्ही भ्रामरी प्राणायाम करू शकता. याने एकदम शांत होते दिमाग आणि एकदम शांतता, चांगलं वाटते, खूप चांगलं वाटते. अंगुठ्यानं कान बंद करायचे आहे. एक उंगली माथ्यावर, तीन बोटं डोळ्यासमोर ठेवायचे आहे, दाबायचे नाही डोळे. आल्हादी डोळ्यासमोर ठेवायचे आहे. नाशिकानं श्वास आत घ्यायचा आहे. असा नाद करायचा आहे 3 वेळा.
अच्छा, पडले का कपडे? हे कपडे तिथं कपडे हे
आता पुन्हा हात ध्यान मुद्रामध्ये ठेवायचे आहे आणि याच्यानंतर तुम्ही उद्गीत प्राणायाम करू शकता. ओमचा उच्चार करायचा, नाशिकानं श्वास घ्यायचा आत.
आता सायलेंट राहायचं आहे, थोडंसं मौन राहायचं आहे. श्वास प्रश्वासवर ओमचा ध्यान करायचं आहे. ओम एक दिव्य ध्वनी आहे, पवित्र उच्चार आहे ओम. तुमच्या देवाचं नाव बिन तुम्ही घेऊ शकता. ध्यान करायचं आहे देवाचं. आकाशाचं ध्यान करायचं आहे. देवानं आकाश बनवलं, पृथ्वी, तलाव, धरण, नदी. नंतर असे ध्यान झाल्यावर दोन्ही हात आपसमध्ये थोडेसे रगडायचे आहेत, घासायचे आहेत आणि अल्लादी चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. हे झाले तुमचे साधे 2-3 प्राणायाम. खूप चांगलं वाटते हे प्राणायाम केल्याने, टेन्शन एकदम दूर होतं आणि दिमागामध्ये जो केमिकल लोचा आहे, केमिकल लोचा बिन दूर होऊन जातं आणि तुमच्या कामाकडे तुमचा फोकस वाढते. व्हिडिओ आवडला असेल आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असे व्हिडिओ बघण्यासाठी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.